अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही, अनेक अशा गोष्टी उदाहरणं असतात. आणि दत्तक होऊन एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो. आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ती खालच्या लेवलवर विरोधक जातात याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कोल्हापूरचे शाहू महाराज हे जन्मांमध्ये अतिशय आदर असलेली व्यक्ती होती. अनेक सार्वजनिक कामामध्ये काम सहभाग असेल. आपण जिथं बसलो आहे याच्यापासून दोन फरलांगावर जर गेला तर शैक्षणिक संस्थेची लाईन आहे इथं जवळ शिवाजी आणि या सगळ्या आणि या सगळ्या संस्थेचं नेतृत्व ते शहाजीराजे कर शाहू महाराज करतात. आणि त्यामुळे कुटुंब आणि साहजिकच मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराज या ठिकाणी करतायत. आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होते.